अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 19वा, भाग पहिला. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागला सिद्धाची आचरणा, करसपुट जोडोनिया जाना, विनवितसी तये वेळी. जय जयाजी योगीश्वरा, भक्तजन मनमोहरा, तूच ज्योती अंधकारा, भवसागर तारक तू. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत, गुरुचरित्र मज अमृत प्राशन करविले दातारा. त्याने झाले मज चेत, ज्ञान सूर्यप्रकाश होत, तुझे कृपेने जाग्रत जाहलो स्वामी सिद्धमुनी. पुढील कथा विस्तारा, कृपा करी गा दातारा, निरोपावी जी योगेश्वरा, म्हणून लागला चरणासी. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारोन गुरु महिमा अनुपम. शिष्योत्तमा नामांकिता, सांगेन एक गुरुची कथा, औदुंबर वृक्ष खालता होते श्री गुरु परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्याजून का प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर, म्हणून सांगती वेदचार, श्री गुरुसी आवडे औदुंबर, कवनकार निरोपावे. सिद्ध मने नामांकिता, सांगेन त्याचे वृत्तांता, जंदी नरसिंह अवतार होता, हिरण्यकश्यप अवधार्थ. नखे करुणी दैत्यासी, विदारिले कोपेसी, आतडी काढोनी या हर्षी, घालीतसे माळगळा. तया दैत्याचे पोटी, विष होते काळकुटी, जैसा वडवाग्री सिंधू पोटी, तैसे विष परियेसा. विदारण करिता दैत्यासी, वेधले विष त्या नखासी, तापली नखे परियेसी, एक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी, घेऊनी आली अति प्रेमी, औदुंबर फळे नामी, शांती कारणे नखासी. तये वेळी शीतलार्थ, नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नरसिंह देव, देता झाला लक्ष्मी सखेव, संतोषिनी उभय देव, वर देती तये वेळी. तये वेळी औदुंबरासी, देतो वर ऋषिकेशी, सदा सफळ तुझी होसी, कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी, काम्य होत त्वरितेसी, तुझ देखता परियेसी, उग्र विष शांत होय. जे सेविते मनुष्य लोक, कामना करोनी अनेक, फळ प्राप्ती होय निक, पापा वेगळा होय नरू. वांजनारी सेवा करिता, पुत्र होती सत्वरता, जे जन असती दैन्य पीडिता, सेविता होती श्री आयुक्त.
तुझे छायेसी जळात स्नान करिता पुण्य बहुत, भागीरथीचे स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझे छाई बैसोन जे जन करीती अनुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय तयासी. तुझ सेवी त्या नरासी व्याधी न होय कवने दिवशी, ब्रह्म इत्यादी महाद्वेषी पुनीत होय परियेसा. जे जन कल्पोनी मानसी तुझ सेविते भावेसी, कल्पना पुरती करव भरवसी कल्पवृक्ष तुझी होशी. मी सदा वसे तुझ पासी लक्ष्मी सहित संतोषी, म्हणोनी वर देती हर्षी नरसिंह मूर्ती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलयुगी तोची कल्पतरू, नरसिंह मूर्ती होता उग्रू शांत झाली तया पासी. या कारणे श्री गुरु मूर्ती नरसिंह मंत्रे उपासना करीती, उग्र करावया शांती औदुंबरी वास करीती. अवतार आपण तयाचे स्थान आपुले असे साचे, शांती करावया उग्नतेचे म्हणून वास औदुंबरी. सहज वृक्ष औदुंबर कल्पवृक्ष समान तरु, विशेष वास करी गुरु कल्पिली फळे तेथे होती. तया कल्प द्रुमातळी होते श्री गुरु चंद्रमौळी, ब्रह्मा विष्णू नेत्र भाळी मनुष्य देह धरोनिया. भक्तजन तारणार्थ पावन करी सर्व तीर्थ, अवतार त्रिमूर्ती श्री गुरुनाथ भूमीवरी वर्ततसे. वृक्षाथळी अहर्निशी श्री गुरु असती गोपेसी, माध्याह काळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सानिध्यानी वसती 64 योगिनी, पूजा करावया मध्यान्नी श्री गुरु जवळी येती नित्य. नमन करोनी भक्तीसी नेती आपुल्या मंदिरासी, पूजा करीती विधानेसी गंध परिमळ सुगंधयुक्त. आरोगोनी तया घरी पुनरपी येते औदुंबरी, एखाद्या समयी द्विजवरी विस्मय करीती देखोनिया. म्हणती अभिनव यती कैसा, न करी भिक्षा ग्रामात ऐसा, असे सदा अरण्यवासा कवने परी काळकंठी. पाहू यांचे वर्तमान एखादा नर ठेवून, नित्य भिक्षा कोठून पाहू अंत यतीश्वराचा. ऐसे विचारोनी मानसी गेले संगमस्थानी, मध्याह समही तयासी उपजे भय अंतकरणी. जे पाहो म्हणती गुरुचा अंत, तेची देखती यमाचा पंत, ऐसे विप्रमदोन्मत अधोगती तेची जाती. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुल्या स्थानासी, तव गंगानुज तडियेसी होता वृत्ती राखित. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.